नमस्कार, मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज मी घेतलेली इथं एक अखंड पालक घेतलेली आहे साफ करून. तर ही पालक आता घेतलेली मी ही साफ करून. तर ह्या पालकचे काय बनवायचे आपल्याला हे तर बघू शकताय. तर ही पालक आता धुवून स्वच्छ करून घ्यायची आधी, आपल्याला कट करायची आधी. तर इथं मी अर्ध्या तासापूर्वी मुगाची डाळ भिजत घातलेली आहे, बघू शकताय. तर ही डाळ भिजून झालेली आहे, अशी दाबती पण एवढी मस्त डाळ भिजलेली आहे. तर ही आपली घरची डाळ आहे. घरची डाळ असल्यामुळं लवकर भिजली जाते आणि विकतची डाळ लवकर भिजत नाही. चला तर आता मी पालक स्वच्छ धुवून शाने ही कट करून घेत आहे. तर ह्या पालक भाजीचं काय बनवणार आहे, तर ही पालक भाजी आपल्याला शरीराला खायला पौष्टिक आणि छान आरोग्य राहावं म्हणून आपले पालेभाजी लोक खातात. तर ही पालक भाजी मी खूप दिवसांनी आणलेली आहे. का तर मध्ये येत होती तर खराब यायची पालक भाजी म्हणून मी आणत नव्हती. तर आता मस्त पालक भाजी आलेली आहे आणि प्युअर गावची पालक भाजी आहे. तर ही मार्केटमधला माल नाही, गावावरून आलेला माल आहे, गावाकडची बा पालक पालक आहे. तर ही खायला खूपच छान लागणार आहे. का तर दिसताना त्याचा वास पण मस्त यायला लागलाय आणि ही एवढी मस्त पालक आहे का नाही तरी बघता सकाळी घ्यावीशी वाटली म्हणून मी घेतलेली आहे. चला तर आता ह्याला मी धुवून स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेत आहे आणि ही डाळ पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आधीच. तर ही डाळ मी साईडला ठेवत आहे. बघू शकताय मी पालक स्वच्छ धुवून आणि आता मोठ्या प ताटामध्ये घेतलेली आहे. आपण भाकरी बनवतात त्या ताटामध्ये घेतलेली आहे. तर ही स्वच्छ धुवून घेतल्यामुळं पाणी पण त्याचं साफ होऊन दिलेलं आहे. तर एकदम अशी जुळून जुळून पण घेतलेली आहे एकसारखी. का तर आता ही आपल्याला कट करायचे, तर एकदम मस्त बारीक कट करणार आहे मी. चला आता कट करते पालक मी. अशा पद्धतीचे मी पालक कट करून घेतलेले आहे. बघू शकताय मोठे तुकडे पण नाहीत. तर हे पालक मी कट करून घेतले. तर अजून ह्याला मी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघू शकताय. तर जे आपल्याला आवडती वस्तू आहे ना ते आपण पालकला घालू शकतो. आणि पालक जर कोणी खात नसेल तर ते पदार्थ घातल्यावर नक्की पालक खाणार. तर ह्या पद्धतीने कधी पण कट करून घ्या आणि आवडीने पालक नक्कीच खाणार. चला तर आता मी सुरुवात करत आहे रेसिपीला. चला तर लाईट गेल्यामुळं पोरं पण खूप मोठ्याने आरडतात. तर इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक कांडी घेतलेली लसणाची, दोन टोमॅटो घेतलेले तर तीन कांदे घेतले तर आणि इथं मिरची घेतलेली.
तर इथं जिरे पण घेतलेले आहेत. चला तर आता हे मी सर्व वस्तू कट करून घेत आहे. लसूण साफ करायचं आपल्याला, टमाटर कट करायची, कांदा पण कट करायची. चला तर आता मी ही सर्व वस्तू साफ करून घेत आहे, कट करून घेत आहे टोमॅटो ते.